आम्ही काय केलं, पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल्स बंद केली, बरं का. पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल आपल्याकडे बंदी घातली. हे कशाकरता केलं तुम्ही? हा काय याला का बदला म्हणतात? हा का बदला आहे? आणि त्याचबरोबर एक फोर पी एम नावाचं या देशातलं चॅनल बंद केलं काल, कारण ते मोदी आणि शहांच्या धोरणावर टीका करते. एक चॅनल बंद केलं काल महाराष्ट्र देशातलं, फोर पी एम प्रसिद्ध चॅनल आहे, संजय शर्मा त्याचे संपादक आहेत. आणि गेले सात दिवस मोदींचे चित्र आम्ही पाहतोय प्रधानमंत्र्यांची, की ते सैन्य अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, संरक्षण मंत्री यांच्याबरोबर ते बैठका घेतात, चर्चा करतायत. याला राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा पाकिस्तानवरती भारतानं हल्ला करायचं ठरवलं तेव्हा इंदिरा गांधी यांनी जनरल माणेकशॉ यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की पाकिस्तानच्या कुरापती थांबत नाहीयेत, त्यांच्याशी आपल्याला युद्ध करायचं आहे, तुमची काय तयारी आहे, तुम्ही तयार आहात का? जनरल माणेकशॉ म्हटले आम्हाला आठ दिवस द्या तयारीला. आठ दिवसांनी पाकिस्तानवरती हल्ला झाला, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बदला घेतला. याला म्हणतात लीडरशिप, नेतृत्व आणि राजकीय इच्छाशक्ती. सैनिकांवरती सोडलं ठीक आहे, सैनिकांवर सोडलं ना, काश्मीरच्या जबाबदारीची सुरक्षेची जबाबदारी सैनिकांवरच होती. काश्मीरच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सैनिकांवर आणि गृह खात्यावरच होती. सगळ्यात आधी जर बदला आणि कारवाई करायची असेल प्रधानमंत्र्यांनी तर आधी गृह खात्यावर केली पाहिजे. मला आम्हाला विरोधी पक्षाचे जे काही म्हणणं आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, सरकारच्या चुकांच्या पाठीशी असता कामा नये. सरकार वारंवार चुका करत आहे देशाच्या सुरक्षेसंदर्भात आणि परत राजकारण करत आहे, हे चालणार नाही.
नाही, ते असं म्हणतात की विरोधक अ, राजकारण करतायत.
आम्ही कशाला करू राजकारण?
ज्या प्रकारे धर्माबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, धर्म विचारला गेला का यावर संशय निर्माण केला गेला, त्याच्यानंतर राजीनाम्यासंदर्भात अमित शहाच्या राजीनामा
हा मग ठीक आहे ना, हे कोणाचा राजीनामा मिळाला घेतलाच पाहिजे प्रधानमंत्र्यांनी, का घेऊ नये? अमित शहांच्या जागी आमच्यापैकी एखादा मंत्री असता तर आमचा राजीनामा त्यांनी मागितलाच असता आणि मागितलेला आहे, मागितलेलाच आहे ना. विरोधी पक्षाचं काम आहे, सरकार जेव्हा चुकेल, सरकारचा मंत्री चुकीचं काम करेल तेव्हा त्याच्यावरती बोट दाखवणं की आपण चुकताय, हा माणूस त्या पदाला योग्य नाहीये, यात चुकीचं काय आहे?
विशेष अधिवेशन बोलवावं अशी.